नमस्कार. आज चौदा फेब्रुवारी, व्हॅलेंटाईन्स डे, प्रेमाचा दिवस. आज सगळीकडं प्रेमाचंच वारं वाहत असतं. आजच्या दिवसाच्या निमित्ताने आपण एक सुंदर प्रेमावरची कविता पाहूया. राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज यांनी एकोणीसशे अकरा साली लिहिलेली ही कविता, रोमॅन्टिक कविता. आत्ताच्या काळात पाहता या कवितेचं फारसं महत्त्व वाटणार नाही, पण त्या काळाच्या चौकटीमध्ये पाहिलं तर हे मोठं धाडस वाटतं. या कवितेमधला प्रियकर आणि प्रेयसी यांच्यामधला एक सुंदर संवाद आहे. कवितेमधली प्रेयसी जी आहे ती अल्लड आहे, बालिश आहे. ती आपल्या प्रियकराला एक प्रश्न विचारते आणि प्रियकर तिच्या या प्रश्नामुळे हसतो. त्याला गंमत वाटते तिच्या या प्रश्नाची. आणि हा गुलाबी प्रश्न आहे तर त्याला उत्तरही तो तसं गोड गुलाबीच देतो. अशी ही कृतिशील कविता पाहूया.
गुलाबी कोडे. रंग गुलाबी संध्या पसरी पश्चिम दिग्भागी, समोर पूर्वा स्वमुख रंगवी त्याच रम्य रंगी. परी पश्चिमा हृदयी तांबडे सूर्यबिंब विलसे, कशी रंगली पूर्वा याचे कारण काही नसे. संध्याकाळी सूर्य मावळताना जेव्हा पश्चिमेकडे जातो तेव्हा पश्चिम दिशा तर तांबडी होतेच, पण पूर्व दिशेवरही त्याच रंगाची छटा दिसते हे आपण सगळेच जण पाहतो. पण या प्रेयसीला मात्र हाच प्रश्न पडलाय आणि ती आपल्या प्रियकराला विचारते. विनोद चतुरा मुग्धा बाला विचारी निजनाथा, शास्त्रज्ञा पंडिता उलगडा हे कोडे आता. अपरावदनी रमते लाली रवी सहवासाने, रवी नसता परी का रंगावे प्राचीच्या वदने. अपरा म्हणजे पश्चिम, पश्चिम दिशेला रविकराचा सहवास आहे म्हणून ती लाल झालीये. पण मग रविकर नसताना प्राचीला म्हणजे पूर्व दिशेला का बरं लाल छटा यावी? अपरावदनी रमते लाली रवी सहवासाने, रवी नसता परी का रंगावे प्राचीच्या वदने. रंग इकडचा तिकडे वठला छटा कुठुनी गेली, ही जादूची नजरबंदी कुणी कधी कशी केली. विनोद पंडित पती कौतुकला हसे तसा थोडे, ओठ गुलाबी गाल गुलाबी गुलाबीच कोडे. वदे तिला हे रहस्य असले कथिन कानात, करी कंठी कर एक दुजाने धरी दुसरा हात. ओढूनी जवळी ऐकविला तिज मुकाच कानात, गालावरचे गीत कसे ते वठवू गानात. कृतिशील प्रियकर आहे, त्यामुळं त्यानं तिच्या या प्रश्नाचं उत्तर आपल्या कृतीनं दिलेलं आहे.
ओढूनी जवळी ऐकविला तिज मुकाच कानात, गालावरचे गीत कसे ते वठवू गानात. दूर सरकता लज्जित बाला प्राणनाथ बोले, बग हृदयाच्या आरशात जे चित्र तुझे डोले. रविबिंबासम चुंबन बिंबच विलसत या गाली, सहज तयाची छटा गुलाबी पसरे भवताली. चुंबन चित्र न परी उमटता या दुसऱ्या गाली, सांग वल्लभे नाचतसे का त्यावरी ही लाली. रंग इकडचा तिकडे वठला छटा कुठुनी गेली, ही जादूची नजरबंदी कुणी कधी कशी केली. किती सुंदर ना? गोविंदाग्रज म्हणतायत, काट्याने काढावा काटा शास्त्रज्ञा ठावे, काट्याने काढावा काटा शास्त्रज्ञा ठावे, गुलाब टाकुनी गुलाबास मग कानच उडवावे. ही हृदयाची कोडी सोडवी हृदयांचा मेळ, शास्त्रांना हा कसा कळावा हृदयाचा खेळ. ओठ गोष्ट मग कशी बोलली ती मिटली तोंडे, गोविंदाग्रज रसिका टाकी गुलाबीच कोडे, गोविंदाग्रज रसिका टाकी गुलाबीच कोडे. अशी ही गोड गुलाबी प्रेमळ सुंदर कविता. धन्यवाद.